ही आपण शाळेमधली चित्र बघतोय. ही जिन्यामध्ये रेखाटलेली सगळी चित्र आहेत आणि आता जागतिक योगदिन जवळच येतोय, त्या निमित्ताने हा व्हिडिओ आहे. सगळी आसनं दाखवली आहेत. शाळेमध्ये पण ही आसनं घेतात बरं का. ही सगळी जिन्यामध्ये रेखाटलेली चित्र आहेत. अतिशय उत्तम आणि अगदी बारीक सारीक चित्रकाराने सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत त्याच्यामध्ये. सुंदर आसनांचे प्रकार आणि इकडे सूर्यनमस्कार. सूर्यनमस्काराच्या 12 पायऱ्या आणि ही 12 पायऱ्या म्हणजे 12 आसनं आहेत. एक एक आसन म्हणजे एक एक पायरी आहे. या 12 पायऱ्या कोणकोणत्या आहेत त्या कमेंटमध्ये सांगा नक्की. हा, ही पहिली पायरी, दुसरी, इकडे तिसरी आणि चौथी पायरी दिसते. नववी आणि दहावी पायरी आणि 11वी 12वी. मी आता जास्त बोलत नाही आहे कारण बाहेर जरा आवाज येतोय ना, काही काम चालू आहे आणि डिस्टर्बन्स येतोय, त्याच्यामुळे आता मी हा व्हिडिओ करतानाच नेमका हा आवाज चालू झाला, पण तुम्हाला नक्की दिसत असेल. ही बघा, ही जिन्याची खिडकी जवळच आहे ना, त्याच्यामुळे आवाज जास्त येतोय आणि जिन्यामधून आता थोडासा उजेड पण येतोय, त्याच्यामुळे थोडं रिफ्लेक्शन येत आहे. ही सगळी आसनं, ही सगळी चित्र इतकी सुंदर रेखाटलेली आहेत आणि ही मुलांना खूप आवडतात. म्हणजे हे एक त्यांना प्रोत्साहनही होत आहे असं म्हणता येईल. 21 जून हा जागतिक योग दिवस म्हणून साजरा झाला आणि जगभरामध्ये तो साजरा केला गेला. तेव्हापासून तो दरवर्षी म्हणजे आपण साजरा करतोच आहे. शाळांमध्ये, म्हणजे इतर सगळ्या शैक्षणिक संस्थांमध्ये, बाहेर ऑफिसमध्ये, अगदी सार्वजनिक ठिकाणी सुद्धा हा योग दिवस साजरा केला जातो. आता ही आसनं बघा, भुजंगासन, इकडे त्रिकोणासन दिसते आणि पादहस्तासन पण दिसतं इकडे, शीर्षासन. हे चेहऱ्यावरचे भाव इतके आकर्षक आहेत ना, त्या चित्रांच्या चेहऱ्यावरचे सुंदरच चित्र रेखाटले. हे सेतुबंधासन आहे, उष्ट्रासन, परत त्रिकोणासन, आता हा जिन्याचा कठडा आहे आणि इथे येणारे जे पालक आहेत ना, ते काही एजेड असतात, वृद्ध असतात, तर त्यांना आधारासाठी हे रॉड लावलेला आहे.